नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा एप्रिल सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारे तालुकानिहाय अलर्ट्स किंवा जिल्हानिहाय अचूक अंदाज पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच मान्सूनबाबत हवामान विभागाचा पहिला अंदाज येईल, तोही आपल्या चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध होणार आहे. त्यामुळे तो सुद्धा पाहायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. बाकी सध्या जर आपण पाहिलं तर जसं सांगितलं की मध्य महाराष्ट्राच्या आसपास कमी दाबाचा पट्टा सक्रिय होतोय आणि त्याच्या आसपासच पाऊस सक्रिय होणार आहे. तर त्याप्रमाणे इकडे मराठवाडा विभागाचा भाग आहे, मध्य महाराष्ट्राचे काय भाग आहे त्या ठिकाणी आज गडगडाटी पावसाचा ढग आहे. विदर्भात तर सकाळीच पाऊस झालेला आहे आणि आत्ता थोडेसे ढग चंद्रपूरच्या आसपास थोड्याशा हलक्या पावसाचे दिसत आहेत. आणि जर आपण पाहिलं की तालुकानिहाय नक्की ढगांची तीव्रता कुठे आहे तर भोकरदन, जाफराबाद या ठिकाणी गारपीट देणारा ढग दिसतोय. सोयगाव, सिल्लोड, जामनेरच्या आसपास या ठिकाणी गारपीट होऊ शकते अशा प्रकारचा तीव्र ढग दिसतोय. या व्यतिरिक्त रेणापूर, चाकूर, अहमदपूर या याच्या आसपास सुद्धा गडगडाटी पाऊस किंवा हलकी गारपीट होऊ शकते अशा प्रकारचा ढग आहे. त्यानंतर मुदखेडच्या आसपासही किंवा त्याच्या उत्तरेकडील नांदेड तालुक्याच्या आसपासही गडगडाटी पाऊस किंवा गारपीट होईल अशा प्रकारचा ढग दिसतोय. आणि हा जे काही गारपीटचे ढग आहेत अशा प्रकारे दक्षिण पूर्वेकडे सरकतील, त्यामुळे देऊळगाव राजा असेल, चिखलीच्या आसपासचा भाग आहे, गारपीट शक्यता नाकारता येत नाही. त्या या व्यतिरिक्त उदगीर किंवा त्याच्या आसपासचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पाऊस आणि गारपीटची थोडी शक्यता राहील. त्याचनंतर तुळजापूर याच्या आसपासही तुळजापूर म्हणा, उमरगा म्हणा या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता आहे. याच व्यतिरिक्त बार्शी असेल, त्यानंतर जसं सांगितलं की सकाळच्या वेळेस सांगितलेलं उत्तर दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोटच्या आसपासही थोडंफार गडगडाटी पावसाचे ढग आहे, तर त्या प्रकारे अंदाजाप्रमाणे या ठिकाणी पाऊस पडतोय. त्यानंतर पाटोदाच्या आसपासही गडगडाटी पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त अंबाजोगाईला तर पाऊस झालेलाच आहे. त्यानंतर तर परळीच्या अतिपूर्वेकडील भागामध्ये हा गडगडाटी पावसाचा नवीन ढग दिसतोय. त्याचनंतर मग हा काही थोडासा ढग आहे तो चंद्रपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये आपल्याला चिमूरच्या आसपास हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. जसं अंदाज सांगितलं की स्थानिक ढग तयार झाले तर इकडे मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागात पाऊस होईल, पण हे ढग खूप तीव्र तयार झालेले नाहीत. थोडेसे नगरच्या पूर्वेकडील शेवगाव पाथर्डीच्या आसपास हलकेसे थेंब देतील अशा प्रकारचे ढग आज विकसित झालेत किंवा जामखेडच्या आसपास थोडेसे ढग विकसित झालेत आज पावसाचे, पण याची तीव्रता उद्यानंतर थोडीशी वाढू शकते. डिटेल डिटेल आपण सकाळीसुद्धा पाहूयाच. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला, जरी आत्ता ढग नसतील दिसत तरी बरेचसे ढग नव्याने निर्मित होऊन रात्री या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, जालना, बीड, धाराशिव, सोलापूरचे पूर्वेकडील भागपासून विकसित होऊन हे लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती या ठिकाणी सरकत जाऊन वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियापर्यंत सकाळपर्यंत किंवा रात्री उशिरा गडगडाटी पाऊस देण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये गारपीट शक्यता नाकारता येत नाही. ते तालुके आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले, त्या तालुक्यांमध्ये अलर्ट्स कायम आहेत. उद्या सकाळच्या साडेआठ पर्यंतसाठी ते अलर्ट्स असतात. तर या ठिकाणी रात्रीसुद्धा म नवीन ढग निर्मिती होऊन मराठवाडा विभाग असेल आणि पश्चिम विदर्भात विशेष करून पावसाची शक्यता ही आपल्याला रात्रीसाठी सुद्धा अधिक दिसते. तर सोलापूरच्या बार्शी, मोहोळ, उत्तर दक्षिण सोलापूर, अक्कलकोट हा भाग असेल, धाराशिवचे बऱ्याचशा तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. बीडमधीलही काही भाग असतील पूर्वेकडील, त्या ठिकाणी नवीन ढग निर्मिती होऊन गडगडाटी पावसाचा हा अंदाज रात्रीसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. हे झालं आज रात्रीसाठीची स्थिती. या व्यतिरिक्त ही इकडे शहादा असेल किंवा मग शिरपूर असेल, चोपडा असेल, या ठिकाणी सुद्धा आपल्याला रात्री उशिरा पावसाची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर जो काही कमदाचा पट्टा आहे तो थोडासा या ठिकाणीच स्थिरावलेला आहे आणि जे काही बाष्प येते खूप मोठ्या प्रमाणात पूर्वेकडचे वारे या हवेच्या द्रोणीय स्थितीपासून पुढे पो पोचत आहेत आणि या पावसामुळे विदर्भातील तापमान तर कमी झाले, मात्र हे जे काही ढग आहे त्यांनी आता मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही तापमानात काहीशी घट करून आणलेली आहे आणि त्यामुळे ढगाळ हवामान आहे आणि पाऊसही पडण्याची शक्यता आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, सोसाट्याचा वारा आणि गारपिटीची शक्यता राहील. जालन्याच्या उत्तरेकडील भाग, बीड पूर्वेकडील भाग गारपीटचा धोका या ठिकाणी सुद्धा राहील. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे पूर्वेकडील भाग, नगरचे पूर्वेकडील भाग, सोलापूर मध्यापासून पूर्वेकडचे भाग, बीडचा राहिलेला भाग असेल, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा विखुरल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस राहील. जर आपण काही तालुके पाहिले तर सोयगाव असेल, कन्नड असेल, छत्रपती संभाजीनगर, पैठण, पाथर्डी, जामखेड, आष्टी, त्यानंतर सोलापूरमध्ये बार्शी, माढा, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ, धाराशिवच्या बऱ्यापैकी तालुक्यांमध्ये उद्या गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला बनताना दिसते. या व्यतिरिक्त डिटेल अपडेट्स तालुक्यांचे उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण कळवू. यांव्यतिरिक्तही जो पाऊस आहे नंदुरबार, धुळे, नाशिकचे पूर्वेकडील भाग म्हणजे मालेगाव, नांदगावच्या आसपास कदाचित उद्या स्थानिक ढग निर्मिती झाली तर गडगडाटी पावसाची शक्यता थोडी दिसते. असं नाही की लाईक पाऊस होईलच, पण थोडीफार शक्यता उद्यापासून बांधताना दिसते, ढग वाढतील. तसेच नगरचे काय मध्यवर्ती भाग असेल राहुरीच्या आसपास, त्यानंतर पुण्याचे पूर्वेकडील भाग बारामतीच्या आसपास, साताऱ्याच्या पूर्वेकडील भाग साधारणतः मान खटाव आणि सांगलीचे उत्तर किंवा तासगावपासून पूर्वेकडील भाग इकडे जतच्या आसपास सुद्धा ही स्थिती आहे की थोडीफार ढग वाढतील. असं नाही की शंभर टक्के पाऊस होईल, दहा टक्के थोडीफार शक्यता दिसते की स्थानिक वातावरण तयार झालं तर कडकडाट आणि पाऊस होईल. या व्यतिरिक्त बेळगावचे पूर्वेकडील भाग असतील, कर्नाटकचे काही भाग आहेत या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूरमध्ये पूर्वेकडील भागांमध्ये किंवा दक्षिण पूर्वेकडील भागांमध्ये स्थानिक ढग तयार झालं तर हलका पाऊस होईल, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि याच्या अजून पश्चिमेकडे गेला तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक पावसाचा कसलाही अंदाज नाही. कोकण किनारपट्टीला सुद्धा कसल्याही प्रकारची पावसाची शक्यता उद्यासाठी दिसत नाही. तापमानाचं बोलायचं झालं तर पाहू शकता की विदर्भात बऱ्याचशा ठिकाणी तापमान चौतीस छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे, जे की नेहमीपेक्षा खूप कमी आहे. आणि हा पाऊस झाल्यानंतर मग पुन्हा तापमान वाढ होईल, पण हा पाऊस अजून एक दोन दिवस तरी काय थांबण्याची शक्यता दिसत नाहीये. मराठवाडा असेल, आता विदर्भापासून मराठवाड्याकडे हा पावसाने थोडासा जोर शिफ्ट केला आहे. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात च्या भागांमध्ये हा पाऊस सध्या सक्रिय आहे. या ठिकाणी तापमान चौतीस ते छत्तीस आहे. मध्य महाराष्ट्रातही तापमानात थोडीशी घट, छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. फक्त जळगावचा भाग वगळता या ठिकाणी तापमान अडतीस अंशापर्यंत जाऊ शकते. कोकणात किनारपट्टीला तापमान छ चौतीस छत्तीस, अंतर्गत भागांमध्ये तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. आता आपण पाहूयात की हवामान विभागाचे जिल्हानिहाय काय इशारे आहेत. तर हवामान विभागाने उद्या गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, सोसाट्याचा वाऱ्यासह गारपीट होण्याचाही ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या व्यतिरिक्त नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने गारपिटीचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि नगर या भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सातारा या ठिकाणी हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचा इशारा दिलेला नाही. तसेच कोकणात आणि कोल्हापुरात हवामान कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सांगूच डिटेलमध्ये अजून कोणते तालुके असतील ज्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. बाकी असेच तालुक्यांनी अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.